नमस्कार. मन धागा धागा जोडते नवा मध्ये आपण आज पाहणार आहोत, सार्थक त्याच्या कॅबिनमध्ये येतो. कॅबिनमध्ये आल्यानंतर त्याला आनंदीची आठवण येऊ लागते. आनंदीच्या फोटोकडे तो पाहत असतो आणि विचार करतो की आनंदी, तुम्ही मला सोडून कुठे गेलात, कधी येणार, म्हणून तिच्या आठवणीत तो झुरत असतो. तो तिला कधीच विसरलेला नसतो आणि तिच्या आठवणीने तिच्या फोटोशी तो बोलत असतो. फोटोकडे पाहत पाहत त्याच्या लक्षात येतं की आज आनंदीच्या फोटोजवळ फुलंच नाही. मग तो विचारतो, आज इथे फुलं का नाही? तेव्हा त्याचा PA सांगतो, आज फुलांचा काहीतरी प्रॉब्लेम होता म्हणून आज फुलं आलीच नाही, पण मी काहीतरी अरेंज करतो. तेव्हा त्याच्यावरती सार्थक चिडतो, ह्या टेबलवरती मला नेहमी फुलं हवी, जर फुलं नसली तर मला आवडत नाही, माहिती आहे ना. मग तो स्वतःच रागारागाने मीच फूल घेऊन येतो असं म्हणून तिथून निघून जातो. इकडे मंदिरामध्ये सुद्धा देवासमोर हात जोडते, सार्थकसाठी प्रार्थना करते की त्याच्या आयुष्यात काहीतरी चांगल्या गोष्टी घडू दे, तो असा दुःखी तिला भावतच नाही. मग ती गुरुजींना म्हणते, तुम्ही मला माझ्या मुलाची पत्रिका पाहून सांगा की माझ्या मुलाच्या आयुष्यात चांगले दिवस कधी येतील. तो खूप दुःखी असतो. आनंदीला जाऊन 6 वर्ष झाली तरी तो आजही त्याच तिथेच अडकलेला आहे. त्याचं आयुष्य त्यांनी आजपर्यंत पुढे नेलंच नाही, अशी खंत तिला वाटते आणि ती गुरुजींना बोलवूनही दाखवते. मग गुरुजी म्हणतात, मी तुमच्या मुलाची पूर्ण पत्रिका पाहिलेली आहे, आता त्याची ग्रहांची दशा जरा चांगली होत आहे, तेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टीही घडणार आहेत, तुम्ही काळजी करू नका. मग ते ऐकल्यानंतर सुधाला बरं वाटतं. मग ती म्हणते, नक्की खरंच होईल ना? तेव्हा गुरुजी सांगू लागतात, हे बघा, त्याच्या आयुष्याला इतकं मोठं वळण मिळणार, त्याच्या आयुष्यात नवीन गोष्टीही घडणार, तुम्ही अजिबात काळजी करू नका. इकडे फुलं घेण्यासाठी सार्थक शॉपकडे जात असतो, पण त्या शॉपमधली सगळी फुलं एका मुलीने घेतलेली असतात. तिच्या गाडीमध्ये ती एक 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 करत सगळी फुलं ठेवत असते. सार्थक तिथे पोहोचतो आणि बघतो की एकही फूल नाही. त्या दुकानवाल्याला तो विचारतो, इथली फुलं संपली का? तेव्हा तो म्हणतो, इतक्यातच एका मुलीने सगळी फुलं विकत घेतली. मग तो त्या मुलीकडे बघतो आणि पुन्हा गाडीत बसून वापस जायला निघतो. तर ती मुलगी ह्या दोघांचं बोलणं ऐकून त्यांच्याजवळ येते आणि त्यातले एक फूल काढून सार्थकला देऊ करते. सार्थकला म्हणते, एक फूल चालेल ना? असं म्हणत त्याला ती फूल देते आणि तो मग ते फूल घेतो आणि खिशातनं पॉकेट काढतो, त्यातनं पैसे काढतो आणि त्या मुलीला पैसे देऊ करतो. ती मुलगी म्हणते, नाही, मला पैसे नको, फक्त तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हवा. हे शब्द ऐकल्यानंतर तो शॉकच होतो. मग ती पुन्हा म्हणते, हे बघा, मी पैशांसाठी तुम्हाला फूल दिलेलं नाही, मला असं वाटतं जगातली प्रत्येक व्यक्ती माझ्यासारखी सारखी सुखी राहावी, आनंदी राहावी, म्हणून मी तुम्हाला हे फूल देऊ केलं, पैशासाठी मी काही तुम्हाला फूल दिलेलं नाही.
तेव्हा परतफेड करायचीच असेल तर चेहऱ्यावर छानशी स्माईल आणा आणि माझ्या पैशांची परतफेड होऊन जाईल. तेव्हा तो म्हणतो, अशी जबरदस्ती कशी काय स्माईल आणू शकतो आपण? तेव्हा ती म्हणते, आनंदी राहण्याचा प्रयत्न तर करा. हा शब्द ऐकल्या ऐकल्या तो त्याचा हात मागे घेतो, तिच्या हातात हात मिळवत नाही आणि लगेच तिच्या हातावरती पैशाची नोट ठेवतो आणि तिथून चालता होण्यासाठी निघतो. ती मुलगी पुन्हा हाक मारते, किती खडूस आहात तुम्ही, एक स्माईल तर द्यायची होती फुलाच्या बदल्यात. तो तिला रागारागाने बघतो आणि गाडीत जाऊन बसतो. मग तीही तिच्या तिच्या मार्गाला निघून जाते. इकडे सुधाला खूप बरं वाटत असतं. गुरुजींनी सांगितलेलं असतं की नवीनच गोष्ट आता सार्थकच्या आयुष्यात घडेल, तो आनंदी राहील, अशा घटनाही घडतील. आणि सगळ्या 6 वर्षातल्या गोष्टी ती आठवू लागते. 6 वर्षात आपल्याला एकही चांगली गोष्ट मिळाली नाही. तेव्हा वृंदा म्हणते, असं कसं बोलतेस, आनंदी आपल्या आयुष्यातून निघून गेली ना. मग शलाकाई म्हणते, माझा नवरा माझ्यासोबत नाही हेही माझं दुःखच ना गं. ती म्हणते, तुझ्या नवऱ्याने गुन्हा केला आहे, त्याची शिक्षाही तो भोगत आहे, एक ना एक दिवस तो परत येईल. सुधा म्हणते, खरं तर आनंदीची ह्या गोष्टीत काहीच चूक नव्हती, पण ती जेव्हापासून गेली तेव्हापासून माझ्या मुलाच्या आयुष्यातला आनंद घेऊन गेली, मला तिचा खूप राग येतो, असंही ती बोलू लागते. आणि लगेचच वृंदाई म्हणते, झालं गेलं, आता आपण विसरून जाऊ, आपण आता नव्या गोष्टीचा विचार करायला हवा. तितक्यात सुधाला फोन येतो तिच्या जुन्या मैत्रिणीचा पुण्याच्या. ती सांगते, माझी मुलगी नाशिकला आली आहे, तिची राहण्याची काहीतरी व्यवस्था करशील का? तेव्हा ती म्हणते, माझ्याच घरी राहू दे गं, थोडेच तर दिवस राहणार आहे, असं म्हणत ती फोन ठेवते. आणि वृंदा तिला विचारते, कुणाचा फोन होता, कुणाशी बोलत होती? तेव्हा ती म्हणते, माझी एक मैत्रीण आहे, तिची मुलगी इथे फिरायला आलेली आहे आणि तिला पूर्ण नाशिक फिरायचं आहे. मग तिला म्हटलं माझ्याच घरी राहू दे. इकडे सार्थक आनंदीच्या आईला भेटायला जातो आणि तिची वहिनीही तिथेच असते. आनंदीच्या आई आणि वहिनी काहीतरी पॅक करत असतात, त्यांच्याजवळ सार्थक बसतो. पण आनंदीची वहिनी म्हणते, मला यांच्याशी बोलायचं नाही, हे कशाला सारखे सारखे आपल्या घरी तोंडवर करून येतात, इतकी वर्ष झाले आपण यांच्याशी नीट वागतही नाही, तरी ते इथे येण्याचं काही सोडत नाही आणि मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही, कारण तुमच्या चुकीमुळे माझ्या नवऱ्याची ही अशी अवस्था झाली आहे, असं म्हणत ती तिथून निघून जाते. तिला हाक मारते आनंदीची आई, पण ती मागे वळूनही पाहत नाही. तिला खूप वाईट वाटत असतं. बघता बघता 6 वर्ष झाली, माझी मुलगी जिवंत आहे की नाही हेही मला माहीत नाही. तेव्हा सार्थक म्हणतो, असे शब्द बोलू नका, तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे. तेव्हा ती म्हणते, सार्थक इतकी वर्ष होऊन गेली 6, पण तू अजून तिथेच अडकला आहे, तू तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात कर ना, नवीन लग्नाचा विचार कर, तुझ्या आयुष्यात नवीन व्यक्ती येऊ दे, कशाला तुझं आयुष्य इथे थांबवतो. तेव्हा तो म्हणतो, 6 दिवस होऊ दे किंवा 6 वर्ष, आनंदी जिवंत आहे, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तीही जिवंत आहे आणि तिच्यासाठी मी तिथेच थांबलेला असणार, मी माझ्या आयुष्यात पुढे जाणार नाही. कितीही वर्ष उलटू दे, 60 का होईना, पण मी आनंदीची वाट पाहत पाहत जगणार, तिचा विसरण्याचा विचार मला तुम्ही सांगू नका, असं तो म्हणत इमोशनल होतो.
सुधा घरी आल्यानंतर घरामध्ये इतकी फुलं फुलं दिसतात. ती हाक मारते भिंगरीला, इतकी फुलं कुठून आली? तितक्या सुखदा समोरून येते आणि सरप्राईज असं म्हणत सुधाला सरप्राईज देते. तेव्हा सगळेजण विचार करतात, कोण मुलगी आहे ही, आपल्या घरात एवढी फुलं घेऊन कशी काय आली? तेव्हा ती सुधाला म्हणते, मावशी तू मला ओळखलं का? तेव्हा ती म्हणते नाही. मग ती सांगू लागते, मी तुझ्या मैत्रिणीची मुलगी. ती लगेच ओळखते, अगं तू इतकी खुश होती तेव्हा तुला पाहिलं होतं, आता किती मोठी झाली, किती सुंदर दिसतेस गं, असं म्हणत तिचं कौतुक करू लागते. मग सुखदा सांगते, माझं नाव सुखदा, पण मला आनंदी आनंद सगळीकडे पाहायला आवडतो, माझ्या नावासारखं सगळीकडं आनंदच आनंद दिसायला हवा मला, असं बोलू लागते. फाड फाड बोलत असते बोलत असते, एक मिनटंही दम खात नाही. आणि वृंदाला पाहून ती लगेच म्हणते, मावशी ह्या आजी कोण? नमस्कार करते. तेव्हा अगं आजी नाही, ती माझी जाव आहे असंही बोलते तिला. मग म्हणते, इतकी फुलं का आणलीस? तेव्हा ती म्हणते, मला काहीतरी खाऊ घ्यावंसं वाटलं, पण काय घ्यावं कळलं नाही, पण फुलं सगळ्यांना आवडते म्हणून मी फुलं घेतली. आणि मग आकांक्षा तिथे येते, दोघींची छानशी मैत्री होते, ओळखही होते आणि दोघींच्या गप्पा तिथे खूप सुरू होतात. मग सगळं बोलणं झाल्यानंतर ती म्हणते, मी इथे राहणार आहे तेव्हा तू मला पूर्ण नाशिक दाखवायचंस, मी इथेच राहील. तेव्हा सुधा म्हणते, बरं, ती तुला पूर्ण नाशिकही दाखवेल, काळजी करू नको, आता तू आराम करतेस का, खूप दमली असशील, असंही बोलते. तेव्हा सुखदा म्हणते, मी काही बोलून बोलून काही दमत नाही, फक्त मी आज प्रवास केला म्हणून मला दमल्यासारखं वाटतंय, पण मावशी मला इथे पूर्ण नाशिक फिरायचं आहे, मला इथली मिसळ खायची, खाऊ गल्ली पाहायची आहे, वणीला जायचं आहे, हे अशा काही ती तिच्या मनातल्या गोष्टी सांगू लागते आणि सगळेजण तिच्या गप्पा ऐकत असतात. आणि शलाखामध्येच म्हणते, एवढं बोलल्यानंतर तर नक्कीच ही मुलगी दमली असेल ना, असं म्हटल्यानंतर ती रागारागाने वळून पाहते आणि म्हणते, मला कोणी काय म्हटलं ना रागच येत नाही, कारण मी नेहमी आनंदी असते ना, आणि मी बोलून दमत नाही गं, मी प्रवासाने दमली आहे, असं शलाखाला टोमणं मारून ती रूममध्ये निघून जाते. कसली डेंजर मुलगी आहे, आनंदीचा आत्मा माझ्यात म्हणे, खरंच आपली आनंदी मेली असेल आणि तिचा आत्मा ह्या मुलीत आला असेल तर. सुधा तिला लगेच रागवते, असलं काही अभद्र बोलू नकोस गं, ती लहान होती ना तेव्हापासून मी तिला पाहते आणि तिच्यात कसला आत्मा येणार आहे, असं बोलून ती तो विषय लगेच तिथे स्टॉप करते. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळणार, ती मुलगी फोनवर तिच्या आईशी बोलत असते आणि इथल्या सगळ्या गोष्टी घडलेल्या ती सांगू लागते. खूप छान वातावरण आहे इथे, मला खूप आवडलं, मावशीही खूप छान आहे, तिची मुलगी, सगळं काही ती सांगू लागते. आणि म्हणते, तू तर बोलते नाशिकमध्ये अजिबात गरम होत नाही, पण इथे ते इतका उकाडा आहे, मला खूप गरम होते आई, थांब मी ह्या रूमच्या ACच्या रिमोटला काय झालं बघते, नंतर फोन करते. फोन ठेवल्यानंतर AC काही चालू होत नाही. मग ती म्हणते, हे घर इतकं मोठं आहे, एखादी रूम तर असेल ना एक्स्ट्राची, मी तिथेच जाऊन बघते, AC जिथे असेल तिथेच जाऊन झोपते आज, असा विचार करते आणि बाहेर रूम शोधायला निघते. रात्री खूप उशिरा सार्थक घरी वापस येतो, त्याच्या त्याच्या रूममध्ये जातो आणि तो फ्रेश होण्यासाठी तोपर्यंत बाथरूममध्ये जातो. सुखदा रूम शोधत शोधत येते आणि म्हणते हा रूम भारी दिसतोय. लगेच त्या कॉटवर जाऊन मस्त वाटतं, इथेच झोपते मी असं ती बोलते आणि लगेच तिथे पांघरून घेते आणि पाठ टेकते. पाठ टेकल्यावर म्हणते वा का भारी कॉट आहे आणि इथे थंडही वाटते, AC पण भारी आहे, इथेच झोपते असा विचार करून ती तिथे झोपी जाते. इकडे सार्थक त्याच्या फोनच्या नादामध्ये येतो, त्याचं लक्षच नसतं आणि त्याच्या त्याच्या जागेवर जाऊन तो झोपतो आणि तितक्यात त्याच्यासमोर काहीतरी त्याला दिसतं. तो डोळे उघडून बघतो तर काय, समोरच ती दुपारी भेटलेली मुलगी. सुखदाला पाहून त्याला आश्चर्य वाटतं, ही मुलगी इथे कशी काय? आणि त्या दोघं एकमेकांकडे बघू लागतात. पाहिल्यानंतर ती जोरात ओरडून उठते. दुसऱ्या दिवशी सार्थकची आई सार्थकला सांगते, तू कुठेही जायचं नाही आज, ऑफिसला तर अजिबातच नाही, तू आज ह्या सुखदाला घेऊन पूर्ण नाशिक दाखवायचं. तेव्हा तो आईला हो म्हणतो, पण ती मुलगी पाण्याची बॉटल आणायला खूप उशीर करते. मग तो तिथून निघून जातो. त्याच्या पाठीपाठी सुखदा धावत येते, थांब थांब म्हणत असते, पण तो काही थांबत नाही. मग त्याला शोधत शोधत राजाध्यक्षांचं ऑफिस हेच का असं ती बोलू लागते. मग तिथला पिऊन म्हणतो हो हेच ऑफिस आहे आणि सार्थक सर सध्या मीटिंगमध्ये आहे असंही सांगू लागतो. मग मीटिंगमधनं त्यांना बोलवा म्हणून ती बाहेर आरडाओरडा करते. लगेच PA आतमध्ये जातात आणि सार्थकला बाहेर ती मुलगी किती आरडाओरडा करते तुम्हाला भेटण्यासाठी असंही सांगते. तेव्हा तो म्हणतो कोण? तिचं सुखदा नाव ऐकल्यानंतर ही मुलगी इथपर्यंत पोचली असं म्हणत अरे देवा. पुढे जे काय होणार ते पाहण्यासाठी बेल आयकॉन बटन नक्की दाबा. नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.